एक कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा, त्यासाठी दीड कप पाणी वापरायचं आणि गूळ फक्त पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे पाणी थंड होण्यासाठी ठेवायचं. एक छान अशी पिकलेली केळी घ्यायची, त्यामध्ये एक चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा वेलची पूड टाकून बारीक करायचं. तयार केलेलं गुळाचं पाणी गाळून घ्यायचं. त्यामध्ये एक कप तांदळाचं पीठ, केळीचं मिश्रण आणि दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालून मिक्स करायचं. हे मिश्रण जर पातळ वाटलं तर अजून अर्धा कप तांदळाचं पीठ वापरायचं आणि छान असं याला मिक्स करायचं. यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा पण टाकलेला आहे, तो पण व्हिडिओमध्ये शूट झालेला नाही. नवीन appe पात्राचं उद्घाटन करूयात. स्वच्छ appe पात्र घासून घेतलेलं आहे, त्यामध्ये साजूक तूप घालायचं आणि तयार केलेलं आप्पेचं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. झाकण ठेवून याला छान असं आलटून पलटून भाजून घ्यायचं. अतिशय झटपट आपले केळीचे गोड अप्पे बनून तयार आहे. मुलांना टिफिनला देखील बनवून देऊ शकतात. Please like, share and subscribe my channel. Bye.